कधी जात, कधी धर्म, कधी पुतळे, अशाच भोवती आता समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि समाज पूर्णपणे अस्वस्थ करण्याचं काम सुरू आहे. मासाहेब तर कधी कुठल्या राजकारणात नव्हत्या, मग त्यांना याच्यामध्ये घेण्याचं कारण काय?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. मुंबईतल्या dadar परिसरामध्ये शिवाजी पार्कचा जो परिसर आहे तिथे meenatai thackeray यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं लाल रंग त्या पुतळ्यावर टाकलेला आहे आणि मुंबईमध्ये सध्या म्हणजे dadar परिसरामध्ये काहीशी तणावपूर्वक परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकडे ऍक्च्युली राज्यभरामध्ये खरं तर शिवसैनिक आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये सुद्धा काही शिवसैनिक आहेत ठाकरेंच्या सेनेचे, ते माझ्यासोबत आहेत. त्यांच्या नेमक्या यावर काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. आज जो प्रकार उघडकीस आलेला आहे, सकाळी हे लक्षात आलं की कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं लाल रंग या पुतळ्यावर टाकलेला आहे. काय तुम्हाला वाटतंय, तुमची पहिली प्रतिक्रिया काय यावर?
खरं तर आज प्रबोधनकार ठाकरे यांची सुद्धा जयंती आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती शिवाजी पार्कमध्ये असलेल्या मातृतुल्य स्वर्गीय meenatai thackeray यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली, लाल रंग त्यांच्यावरती टाकला. खरं तर याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. कधी जात, कधी धर्म, कधी पुतळे, अशाच भोवती आता समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि समाज पूर्णपणे अस्वस्थ करण्याचं काम सुरू आहे. अशा समाजकंटकांना शोधून काढलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आहेत, आज त्यांची सत्ता आहे आणि त्यांच्या सत्तेच्या काळातच या गोष्टी वारंवार घडत आहेत. मग नेमकं हे राजकारण चाललंय कुठं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मासाहेब या मातृतुल्य आहेत, कारण मासाहेबांचं प्रेम हे संपूर्ण शिवसैनिकांना मिळालेलं आहे. आम्ही तर खूप पुढची पिढी आहे, आम्हाला त्यांना पाहायला सुद्धा मिळालं नाही, पण त्यांच्याबद्दल जे ऐकलं ना त्याबद्दलच आमच्या मनात इतका त्यांच्याबद्दल सन्मान आहे की जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा खरंच खूप वाईट वाटलं आणि दुःखही झालं की मासाहेब तर कधी कुठल्या राजकारणात नव्हत्या, मग त्यांना याच्यामध्ये घेण्याचं कारण काय, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि ज्या मासाहेबांनी वेळोवेळी सगळ्या शिवसैनिकांना सांभाळलं, त्यामध्ये जे आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, जे म्हणतात की आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा चालवतो, त्यांचे विचार घेऊन चालवतो, तर मग आज शिंदे साहेब आणि त्यांची खोके सेना नेमकी कुठं आहे? मासाहेबांबद्दल जर तुम्हाला प्रेम असतं तर आज तुम्ही तिथे पोहोचला असतात, त्याबद्दल प्रतिक्रिया दिली असती, पण आतापर्यंत तरी त्यांची प्रतिक्रिया कुठेही आलेली दिसत नाहीये.
हा प्रकार कशामुळे झाला असावा किंवा जाणून बुजून असं कोणी करण्याचा प्रयत्न केलाय का, नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
जाणून बुजून करण्याचा प्रयत्न हा झालेलाच आहे, पण तो इतर कोणी न केला असं जे कोणी राजकारणी लोक आहे का ज्यांना आता जे काही विषय डायव्हर्ट करायचे आहे, मणिपूरमध्ये प्रचंड झालेला विरोध स्वागतासाठी सुद्धा त्यांना विद्यार्थ्यांना रस्त्यावरती 2-2 तास पावसात उभं करायला लागला, सामान्य व्यक्ती कोणी नाही आहे. आज वोट चोर गद्दी छोड हा सुद्धा जो एक नारा लागलेला आहे, हे सगळे विषय डायव्हर्ट करण्यासाठी इथले जे राजकारणी लोक आहे यांनी हा ठरून केलेला प्रकार आहे, जेणेकरून लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट व्हावं आणि ह्या सगळ्या बातम्या पुसल्या जाव्या. पण मासाहेब आमची सगळ्या तमाम शिवसैनिक आजही मा आहे, त्या हयात जरी नसल्या तरी मातेचं स्थान आमच्या तमाम शिवसैनिकच्या मनात त्यांच्या विषय आहे. त्यांची जी विटंबना केली ते आम्ही खापून घेणार नाही. यांच्यात जर दम असला तर ह्यांनी समोर येऊन विटंबना करून दाखवावी, मग शिवसेना काय आणि शिवसैनिक कोण आहे हे आम्ही ह्यांना दाखवून देऊ.
मगाशी यांनी मुद्दा उपस्थित केला की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं यावर काहीही प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही किंवा तिथे कोणी पोहोचलेलं सुद्धा नाही. तुम्हाला काय म्हणायचं?
जर तुम्ही आमच्या बापाचं नाव घेऊन राजकारण करताय आणि सत्तेमध्ये येताय तर तुमचं काही कर्तव्य नाहीये का आईच्या बाबतीमध्ये? त्या आईला आम्ही जवळून पाहिले, त्या शिवसैनिकांसाठी इतक्या प्रेम होता आणि जर तुम्ही म्हणताय की आम्ही एक शिवसैनिक आहोत आणि त्यांचं नाव घेऊन तुम्ही राजकारणात येताय तर तुम्ही निश्चितच त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं आणि पुढे यायला हवं.
बरोबर. अशा प्रकारे पुतळ्याची विटंबना होणं, आज खरं तर मोदींचा सुद्धा वाढदिवस आहे, देशभरात वेगवेगळे कार्यक्रम सादर होत आहेत, तर दुसरीकडे कुठेतरी अशा प्रकारची घटना घडल्यानं काहीशी तणावपूर्वक परिस्थिती सुद्धा झाली आहे.
प्रचंड हा तणाव वाढणारच आहे ना. ज्या महासाहेबांनी मातोश्रीवर येणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाला आपल्या पोटच्या लेकरासारखं सांभाळले आणि त्याच मातेविषयी जर अशी घटना त्या ठिकाणी घडत असेल तर शिवसैनिक हा संतापाने पेटून उठणारच आहे. त्याच्यामध्ये कुणाला सांगायची आवश्यकताच नाहीये. त्या कोणी हरामखोरांनी ती जी कोणी घटना केली तो जर आमच्या शिवसैनिकांना त्या ठिकाणी ताब्यात सापडला तर त्याचे हातपाय मोडल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, शांत राहणार नाही.
कदाचित रात्रीत ही घटना घडली असावी, म्हणजे पोलीस आता सीसीटीव्ही चेक करतायत, ते कोण आहे आरोपी त्याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न नक्कीच होईल, पण सकाळपासून इतका वेळ झालेला आहे तरी सुद्धा आरोपी अद्याप सापडू शकत नाहीये आणि अशी घटना घडल्यामुळे तणाव हा वाढत चाललाय.
हे अपेक्षितच आहे, कारण देवेंद्र फडणवीस जसे गृहमंत्री झालेले आहेत, जसे मुख्यमंत्री झाले आहेत, तेव्हापासून फरार होणाऱ्यांच्याच घटना वाढलेल्या आहेत की कुठलाही आरोपी हा त्यांना सापडतच नाही. मग तर ही गोष्ट तर आमच्या विरोधी गटातली आहे की त्यांना कशी सापडेल, ते कसं त्याच्यामध्ये लक्ष घालतील. आणि वरती आता मी नुकत्याच टीव्हीवरती बातम्या बघितल्या तर दरेकर आणि बाकीचे लोक म्हणतात की त्यांच्याकडचंच कोणीतरी असेल. लाज वाटली पाहिजे दरेकरांना हे बोलताना सुद्धा की ज्या मासाहेब आहेत शिवसैनिक त्यांना आईचा दर्जा देतात, त्यांच्याकडनं हे कृत्य होईल का? तुम्ही हा विचार तरी मनात कसा काय आणला? म्हणजे दरेकर, तुम्ही राजकारण कुठल्या लेवलला नेऊन ठेवलेलं आहे, शरम वाटली पाहिजे तुम्हाला. पहिल्यांदा ज्याने कोणी हे कृत्य केलंय त्या नीच नराधमाला तुम्ही समोर आणा आणि तुमच्यात ताकद नाहीये ते सगळं निस्तरण्याची. शिवसैनिक खंबीर आहेत, तुम्ही फक्त आमच्या ताब्यात द्या, त्याचे हात पाय डोळे सगळं काढायची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे.
अशा घटना वारंवार घडतायत. खरं तर आताही पुतळ्याची झाली किंवा दोन समाजांमध्ये तेढ होईल, दोन पक्षांमध्ये तेढ होईल, अशा घटना वारंवार घडतात. गृहमंत्री कुठेतरी कमी पडतायत असं तुम्हाला वाटतं का?
100% सगळ्या अलीकडच्या घटना जर आपण महाराष्ट्रातल्या पाहिला तर गृह खातं 100% फेल आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ठेवण्याचं काम गृहमंत्र्यांना त्या ठिकाणी राखता येत नाहीये. वारंवार आम्ही हीच मागणी केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यावा. आत्ताच पाठीमागे शिवसेनेने एक आंदोलन केलं होतं, आपल्या लक्षात असेल तर, मोदींना त्या ठिकाणी सिंदूर आम्ही सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींनी पाठवला होता आणि आज पण त्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्यात आलेला आहे. त्याचा आणि याचा कुठेतरी काही संबंध आहे का हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आता तुमची काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही हा निषेध व्यक्त करणार आहात?
खरं तर आता सर्व शिवसैनिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे आणि याच्यातून अजून तो आरोपी सापडलेला नाहीये. तो आरोपी सापडण्याची अक्षरशः म्हणजे शिवसैनिकांमध्ये आता तळमळ चालू आहे की तो कसाही हातात लागला पाहिजे. जेव्हा तो हातात लागेल तेव्हा त्याचे हात, पाय, डोळे नक्कीच निघणार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री म्हणून बसलेले आहेत त्यांच्याकडे तर आम्हाला फारशी अपेक्षाच नाहीत की त्यांच्याकडनं आम्हाला काही सहकार्य मिळेल, कारण त्यांचेच सहकारी, त्यांचेच मंत्री आमच्यावरतीच आरोप करत आहेत. हे म्हणजे अतिशय हास्यास्पद आणि मूर्खाची गोष्ट आहे आणि ते करतायत, ही गोष्ट ठरवून करतायत आणि याला सुद्धा ते राजकीय रंगच देतात. आज घटना काय घडली आहे, तुम्ही त्याचं राजकारण करताय, हे पूर्ण चुकीचं आहे. त्याचा सुद्धा आम्ही ते जाहीर निषेध करतो, कारण जे सत्तेत बसलेले आहेत त्यांच्याकडनं ही अपेक्षा नाही की त्यांनी हे बोलावं. आणि जेव्हा ह्या गोष्टी समोर येतील तर राज्यभर आंदोलन होईल एवढं नक्की आहे.
नक्कीच. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आता आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. जी घटना dadar परिसरामध्ये घडली आहे, meenatai thackeray यांच्या पुतळ्यावर जो लाल रंग ओतण्याचा प्रकार झालेला आहे, त्यामुळे काहीशी तणावपूर्वक परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळते. पण याचे पडसाद आपल्याला राज्यभरात उमटलेले सुद्धा दिसून येत आहेत. याबद्दलचे अपडेट्स काही असतील तर ते Lokmatच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून विशेष करून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबते. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.